Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. अक्कलकोट अखिल भारतीय विद्यार्थी परिषद राष्ट्रीय पुनर्निर्माणाचे ध्येय समोर ठेवून देशभरामध्ये लोकशाही बळकट करण्याचे कार्य अनेक वर्षापासून करीत आहे. याच धर्तीवर अभाविप अक्कलकोट शाखेच्या वतीने शहरामध्ये नवमतदार नोंदणी अभियानाला प्रारंभ करण्यात आले. या मोहिमेचे प्रारंभ अक्कलकोट तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून आमदार सचिन कल्याण शेट्टी तसेच अभाविप या अभियानाचे पालक म्हणून पूर्व कार्यकर्ते महेश हिंडोळे, अभाविप शहराध्यक्ष शरणय्या मसुती, शहर मंत्री प्रसन्न गवंडी त्यांच्या उपस्थित पार पडले. अभाविप हे अभियान शहरामधील विविध भागात राबविणार असल्याचे माहिती अभाविपचे प्राध्यापक शहराध्यक्ष शरणय्या मसुती यांनी त्यांच्या प्रास्ताविक मनोगतात माहिती दिली. अक्कलकोट शहरातील नागरिकांनी या मतदार नोंदणी अभियानात उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन एक नवमतदार म्हणून येणाऱ्या काळात आपल्या शहरासाठी चांगले लोकप्रतिनिधी निवडण्याचे अधिकार प्राप्त करून घ्यावे, असे आवाहन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी या प्रसंगी केले. अठरा वर्षे पूर्ण झालेल्या आणि मतदानापासून वंचित असलेल्या नवमतदारांना आवाहन करून त्यांची नोंदणी करण्याची मोहीम हाती घेतली आहे, अशी माहिती या अभियानाचे पालक महेश हिंडोळे यांनी दिली. याप्रसंगी अभियान प्रमुख केदार हिंगमिरे, महेश स्वामी, प्रज्वल अंजुटगी, प्रशांत गवंडी, सिद्धाराम मंगरुळे, रोहन राठोड, चिन्मय इचगे, समर्थ महामुनी, पवन बिराजदार, समर्थ स्वामी, इरसंगया स्वामी, आशिष पडनुरे, समर्थ बा बाळिकाई, आकाश बाळिकाई, बंटी स्वामी, ओंकार वाघमारे, धनराज स्वामी तसेच अभाविपचे पूर्व कार्यकर्ते, परिसर व शहरातील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे समारोप प्रसन्न गवंडी यांनी केले.
गल्लीत असेल, परवा दिवशी आपलं मधला मारुती चौक, सेंट्रल चौक, असं प्रत्येक भागामध्ये आपण या ठिकाणी फिरणार आहोत. या अभियानातून नवीन जास्तीत जास्त नोंदणी, जवळपास आपण पाच हजार नोंदणी पूर्ण करण्याचं टार्गेट आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदकडनं या ठिकाणी करणार आहोत. या उद्घाटन कार्यक्रमच्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचं परत एकदा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा अक्कलकोटच्या वतीनं मी स्वागत करतो आणि या प्रस्तावनेला पूर्णविराम देतो. यानंतर आपले या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सूत्र मी साखरे यांना देतो.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिलेले तालुक्याचे आमदार माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी यांचं विद्यार्थी परिषदेच्या वतीनं औपचारिक स्वागत मी शहर मंत्री प्रसन्न गवंडी यांना प्रसन्न गवंडी यांनी करावा अशी विनंती. तसेच या संपूर्ण नवीन मतदार नाव नोंदणीच्या विद्यार्थी परिषदचे पूर्व कार्यकर्ते ज्यांनी पालकत्व म्हणून या विद्यार्थी परिषदला येणाऱ्या या मतदार नाव नोंदणीच्या प्रक्रियेमध्ये जे मार्गदर्शन करणार आहेत आपले महेश इंडोळे यांचं स्वागत मी शहराध्यक्ष शरणया मसुती यांनी करावं अशी विनंती करतो.
बोलो भारत माता की जय.
तसेच या कार्यक्रमास या भागाचे ज्येष्ठ नागरिक म्हणून उपस्थित राहिलेले राजाभाऊ सरदेशमुख यांचं स्वागत मी या अभियान अभियान प्रमुख याला विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
बोलो भारत माता की जय.
यानंतर या अभियानाचे पालक पालक म्हणून उपस्थित राहिलेले माननीय महेश इंडोळे यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
विद्यार्थी परिषदेच्या या नवमतदार नोंदणी अभियानाकरिता या ठिकाणी उपस्थित असलेले अक्कलकोट तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय सचिन दादा, त्याचप्रमाणे आमचे प्रमुख मार्गदर्शक माजी पंचायत समिती सदस्य माननीय राजाभाऊ सरदेशमुख साहेब, विद्यार्थी परिषदेचे प्रसन्न गौंडी.